दादा हॉस्पिटलला मी घरी आहे. त्याला सांगा, त्याला सांगा.
Wait a minute, ये क्या है? किधर किधर शूटिंग पे आते हैं, किधर किधर शूटिंग बनाने लग जाते हैं, कुछ पता ही नहीं गाइस. ये देखो हमारे इधर बहुत सारा हवा चल रहा है.
लाईट पण गेली आपली. चला खाली चला, विचार विचार
सो गाईज, आमच्या इथे पाऊस आलेला आहे, बघू शकता. मार्च एप्रिल महिन्यामध्ये अं, अचानक संध्याकाळचे आता चार पाच वाजले आहे आणि खूप आता पाऊस आलेला आहे. बघू शकता पाठीमागे माझे वातावरण आहे, पाऊस पडतोय इथे, बघू शकता बघा पाऊस पडतोय, ओला ओला पूर्ण झालेला आहे. आणि आता आमच्या घरात काम सुरू होतं, त्याच्यामुळे म्हणून मी पटकन वरती आलो आणि शूट करायला घेतलेला आहे. हे बघा खूप जोराचा पाऊस पडत आहे. मगाशी नारळ वगैरे हे बघा अजून हालतायत, खूप हवा वगैरे सुटलेले आहे. इकडून पाऊस यायला सुरुवात झालेला, पण आता हे बघा जो आता हवा थोडीफार कमी आहे, तरी पण इथे पाऊस दिसतोय बघा. हे बघा इकडे पाऊस सूर्य दिसत नाही याच्यामध्ये अजून. खूप अशी गारगार हवा सुटलेली आहे एकदम. आणि माझं तुम्ही अवतार बघू शकता एकदम खराब झाले. घरात काम सुरू असल्याने ती जा शक्य झाली नाही माझी एवढा चेहरा चा चांगला ठेवला, पण पाऊस खतरनाक सुरू आहे. तो काही इथे बघू शकता वारा सुटलेला आहे. ये ले कहा कहा चढ जाते हे बघू शकता. हे कुठे चढलेलं आहे शूट करण्यासाठी. एवढी जोरात हवा सोडलेले आहे तर की तो नारळ आहे ना माझ्या पाठीमागे तो नारळ आहे, तो बघू शकता. तो नारळ एवढा एवढा वागतो तर याला कुठचे कुठे नेते पत्ता लागणार नाही, तरी पण आज पत्र्यावर उभा राहिलेले बघू शकता.
तो बघा तिथं पत्र्यात उभा आहे.
अरे मौत का खेल, मौत का तांडव. नाही इकडे एक पत्रा आहे बघू शकता, तुम्हाला दाखवतो बघा. पत्रा निघायला लागलेला डायरेक्ट. हा पत्रा इथे निघतोय, थोडासा राहिलेला आहे.
होय खरा. ओ एक निघला पण.
आणि हा नारळ आहे. ओ मला इथं
हो नारळ बघा. आता इथं बघा.
इकडे खूप पाऊस पडलेला आहे, या साईडला खूप पाऊस पडतोय. इथे एक नारळ झाड तुटलेलं आहे, इथे बघू शकता एक खूप स्पेस आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी झाड होतं एक, ते तिथे तुटलेलं आहे. आणि इथे खूप असं धूळ आणि वारा वगैरे सुटलेला आहे, त्याच्याने माझा चेहरा असा झालेला आहे. इकडचा भारी सीन आहे. आणि मी इथे टेरेसवर आलेले आहेत बघण्यासाठी. तिथं आम्ही ही आमची इकडची साईड आहे आणि इकडची साईड आहे, इकडे साईड बघू शकता तुम्ही किती खतरनाक हा एकदम वेदर झालेला आहे. हे इकडे सगळे झाड बीड मोडला मोडला मोडला, हे झाडं हलता तुम्ही बघू शकता. वायर खाली शॉपिंग माझ्या तुम्ही माझ्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता का इथे किती हवा सुटलेला असेल. ये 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 ले. थोडा हवा पाणी सुरू आहे. आणि हे दोघं इथे दलिंद्र हे काय खेळतात बॅडमिंटन, यांचा बॅडमिंटन इथे टिकतो का नाही आपण बघूया या आजच्या व्लॉगमध्ये. Let's go ये ले. हा यांच्या कोणी खेळलेलं का असा एवढा हवा सुरू आहे, एवढा पाणी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ते बॅडमिंटन खेळते ते बघा. येले. आणि आमचा निसू देशवाले डायरेक्ट ना हेलिकॉप्टरवर विले मारतोय ह्यो. यो. बघू बघू घे चल घे. चेक करा किती आवाज सुटलेले. माझ्या माईक मध्ये आवाज येतच असेल वाईनचा. बरोबर बरोबर बरोबर.